नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Topper career academy आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे 2024ची चालू असलेली मुंबई चालक police भरती, मुंबई चालक police. मग आता या रिलेटेड पहिली गोष्ट तर ही झाली आहे की ग्राउंडची मेरिट्स वगैरे लागून झाली आहेत. ग्राउंड संपलंय चालकचं, कॉन्स्टेबलचं ग्राउंड चालू आहे आणि आता कॉन्स्टेबलचा आणि चालकचा यांच्या पेपरच्या दरम्यान पण काही जास्त काळाची तफावत असणार नाही. चालकचा पेपर लवकरच येईल, कारण चालकची सगळी प्रोसेस संपली आहे. तर त्या पेपर संदर्भातच आपण बोलणार आहे की चालकच्या पेपरला काय करणं गरजेचं आणि मेरिटच्या दरम्यान काय असू शकतं किंवा पेपरची काठिण्य पातळी दरवर्षी चालकची काय असते. त्याच्या अगोदर पहिली गोष्ट एक समजून घ्या की 2024चं चालकचं मेरिट लागलेलं किती आणि पेपरला किती मार्क असायला हवी. तर पहिलं तर बघा, मेरिट चालकचं दरवर्षी कसं लागतं. इथं ओपनचा आकडा दिलाय 47, म्हणजे 47 ओपनचं टोटल ग्राउंड आहे 50 मार्कचं. त्या 50 पैकी 47ला ओपनला क्वालिफाय. त्याच्यानंतर त्याच्या खालोखाल मेरिट का इथं 44 44 44 44, VJA NT NTC NTD 44चं merit लागले, म्हणजे मेरिट बऱ्यापैकी हाय आहेत. SCBCचं मेरिट 43 आहे आणि त्याच्यानंतर पोरींचं मेरिट SCBCचं 34 आहे. EWS merit open समाज किंवा मराठा जनसमुदाय त्याच्यातनं बाहेर पडला, त्याच्यामुळे मेरिट डाऊन झालं. आता 43 34 47 ओपनच्या पोरींचं 43. आता ही झाली ग्राउंडची मेरिट्स. आता ह्याचा फायनल मेरिटवर इफेक्ट असतो का नसतो, तर हे दाखवण्यासाठी मी अगोदर हे बघितलं की ग्राउंडचं मेरिट काय लागलं आणि मागच्या वर्षीचं काय होतं. मागच्या वर्षी ग्राउंडचं मेरिट लागलेलं 50 पैकी 50. ठराविक मुलांनी नंतर खूप जास्त कालवा झाला त्यावेळी मग ते 47वर खाली आलं की 50 पैकी 50 मार्क सगळ्यांनाच असू शकत नाहीत, तर ते खाली आलं. मग ते 43 47वर मेरिट आलेलं ओपनच्या मुलांचं. आता हे झालं ग्राउंडचा सब्जेक्ट. आता मेन, आता जे इथनं पुढचं हातात काय आहे, तर इथनं पुढचं हातात आहे पेपरचा विषय. तर आता पेपरमध्ये काय केलं पाहिजे, किती मार्क असायला पाहिजेत, तर तेच आपण सविस्तर बघतोय. व्यवस्थित लक्ष देऊन बघा, इफेक्टिव्ह राहणारच हा व्हिडिओ. आणि एक्झाम पण जवळ आली आहे, त्याच्यामुळे असं जास्त काय फापट पसारा बघत बसत नाही आपण. टोटल मेरिट आहे 150. आता चालकच्या टेस्टला बऱ्यापैकी क्वालिफाय असतात, अगदी 90% क्वालिफाय होतात, एक 10% अदरवाईज 5% फक्त बाहेर निघतात. म्हणजे ही मोठी चाळण नाही. आता पहिली चाळण होती ग्राउंडच्या मेरिटची, त्यातनं बऱ्यापैकी हिरे बाहेर पडले. आता दुसरी चाळण ग्राउंडच्या त्या ड्रायव्हिंग टेस्टची, त्याच्यामध्ये जास्त बाहेर नाहीत पडत, एक 10 ते 5% बाहेर पडतात. आणि मग सगळ्यात मोठी चाळण म्हणजे रिटर्नची एक्झाम. आता चालकच्या रिटर्नच्या एक्झामचा क्रायटेरिया कायम फिक्स राहिलाय, म्हणजे 100 मार्कचा पेपर तर त्यातले 20 प्रश्न चालकचे असणार, चालकचे 20 प्रश्न हे फिक्स आहे. जसं मुंबईला police व्हायचं असेल कॉन्स्टेबल, तर त्या कॉन्स्टेबलचा क्रायटेरिया 2 वर्ष काही सेम राहत नाही. कधी जीकेचे प्रश्न 56 विचारले जात आहेत, कधी भूमिती विचारलं जातंय, कधी विज्ञान विचारलं जातंय, कधी गणित विचारलंच जात नाही, कधी मराठी ग्रामरचे 4 नाही तर 5च प्रश्न पडत आहेत. म्हणजे चालकचा क्रायटेरिया फिक्स आहे पण कॉन्स्टेबलचा क्रायटेरिया फिक्स नाही. म्हणून जास्त चान्स व्हायला कुठं आहे तर चालकला. जर क्वालिफाय झाला असेल तर व्यवस्थित. काय इम्पॉर्टंट, कारण क्रायटेरिया बदललेला नाही. मग 100 प्रश्न, त्यातले 20 प्रश्न तर चालकचे, आणि हे खूप सोपे आहेत. खूप सोपे म्हणजे काय, 1 ते 2 पुस्तक आहेत, त्यांचे अधिनियम लक्षात ठेवायचे, कलम लक्षात ठेवायचे, हेल्मेट नाही घेतलं तर काय होईल, जर इंडिकेटर द्यायचं असेल तर किती मीटर अगोदर दिला पाहिजे, जर ग्रीन सिग्नल असेल तर गाडी पुढे नेऊ शकतो का, हॉर्न कशाच्या कारणानं दिला जातो, मी पाठीमागं आहे हे दर्शवण्यासाठी का जागा मागण्यासाठी. तर असे एक 20 प्रश्न असतात. चढाला कितव्या घेरवर गाडी चालवायची, अवजड वाहनं आतनं चालवणार आहे डाव्या बाजूने की उजव्या बाजूने चालवणार आहे, अशा 20 प्रश्नांना जास्त वेटेज आहे, कारण इथं मार्क बहुधा नाही गेला पाहिजे, इथं 20 आउट ऑफ 20 पडली पाहिजेत. राहिला विषय 100 मधले 20 प्रश्न गेले, उरले 80 प्रश्न. आता ह्या 80 प्रश्नाचं लॉजिक बघा. आतापर्यंत मागच्या वर्षी सुद्धा हेच झाले नायगावला आणि ठाण्याला सुद्धा हेच झाले, आणि या वर्षी ठाणे ग्रामीणनं जे काही चालकचे पेपर काढले त्याच्यात GK टाकला, तो बहुपर्यायी टाकला, तो फक्त एक, आणि मेरिट सुद्धा त्याचं डाऊन पडेल. मग आता 80 प्रश्नामध्ये 20 प्रश्न गणित आहे, 20 प्रश्न बुद्धिमत्ता आहे, 20 प्रश्न मराठी ग्रामर आहे आणि राहिलेले 20 प्रश्न तुमचे GK आहेत. म्हणजे हे क्लिअर आहे, हे 80 आणि हे 20 म्हणजे 100 मार्काचा पेपर. आता इथं नेहमीप्रमाणे बाकीच्या जिल्ह्याला जे पडतंय त्याच्यापेक्षा गणित लय सोपी पडतात. गणित सोपं आहे, बुद्धिमत्ता सोपी आहे, मराठी ग्रामरला व्होकॅब्युलरीवर फोकस करायचा आहे. आणि राहिला GKचा विषय, तर मी बऱ्याच वेळा सांगितलंय आणि आत्ता सुद्धा तुम्ही एक्झाम ओरिएंटल जर बघत असाल तर बऱ्यापैकी परीक्षा बघितल्या तर पुस्तकं कुठली रेफर केली पाहिजे ते ह्याच्यावर खूप जास्त मॅटर करतं. तर तुम्ही जर गणिताला पुस्तक रेफर करत असाल तर कालच्या ठाण्यातले प्रश्न काढून बघा, त्या पंढरनाथ राणेतले आकडे सुद्धा बदललेले नाहीत, आकडे सुद्धा सेमच आहेत. हाय असा प्रश्न उचलला आणि छापलाय, उचलला आणि छापलाय. मग हेच म्हणजे गणिताला मी लय दिवसापूर्वी लिस्ट टाकली, गणिताचा अभ्यास करायचे पंढरनाथ राणे वाचला पाहिजे, म्हणजे क्लिअर सोडवला पाहिजे 2 ते 3 वेळा. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता काढायचे तर तुम्हाला अनिल अंकलगीचं पुस्तक आहे ते रेफरच केलं पाहिजे. आणि GKचा विषय जर आहे तर एकनाथ पाटलाच्या पुस्तकाला मरण नाही, ते एकनाथ पाटलाचं PSI ST असिस्टंटचा ठोकळा चांगला करा. त्याच्या व्यतिरिक्त पुस्तक GKला कुठलंही नाही वाचलं तरी सुद्धा चालतंय, ते एकच पुस्तक सफिशियंट आहे. त्याच्यामुळे त्या पुस्तकावर भर द्या, आरामात GKला मार्क वाढून जातात. आणि राहिला विषय तुमचा मराठी व्याकरणाचा, तर मराठी व्याकरणाला बाळासाहेब शिंदे आणि त्याहीपेक्षा ग्रॅमॅटिकल सोपं आहे. पहिला टॉपिक वर्णव्यवस्था चालू होतो, शेवट होतो वृत्ताला.
ग्रॅमॅटिकल सोपं आहे, पण व्होकॅबलरीवर जास्त फोकस दिला पाहिजे. जिथं मेरिट फिक्स ठरतं कुठं, तर सगळ्यालाच माहीत आहे हिमालय हे कसलं नाव आहे, हिमालय हे विशेष नाम आहे, 99% पोरं सोडवणार आहे ती. पण प्रश्न ज्यावेळी इंद्रवज्रामधला पडणार आहे ना, त्यावेळी सगळ्यांना मार्क पडणार नाही ती. म्हणजे थोडक्यात काय, तर तुम्हाला बाकीच्याला जे येत नाही ते ओळखायचंय आणि दुसरी गोष्ट व्होकॅबलरीवर जास्त फोकस द्यायचा आहे. व्होकॅबलरी म्हणजे काय, तर पारिभाषिक शब्द घ्या, समानार्थी शब्द घ्या, वाक्यप्रचार घ्या, म्हणी घ्या, सुविचार घ्या, या गोष्टीवर तुम्हाला जास्त फोकस करायचा आहे. त्यावेळी तिथली मार्क लीडमध्ये बसतेली. आता हे 20 आउट ऑफ 20, इकडं 80 पैकी मिनिमम 75 मिनिमम म्हणते या. असं का म्हणतोय, तर गणितात मार्क जायला वाव नसतो, बुद्धिमत्ता एकदम सोपी पडते, जीके चालकचं खरंच सोपं पडतं. सगळे पेपर काढून बघा, अपवादात्मक एकच यंदा पेपर पडलाय ठाण्याचा, ठाणे ग्रामीण चालकचा मला वाटतंय, तेवढ्या पेपरला बहुपर्यायी प्रश्न जास्त होते, ते पण सोपं होतं. अगदी एकनाथ पाटील नीट वाचला असता तर तिथं सुद्धा मार्क मिळाले असती. त्याच्यामुळं पेपरच्या क्रायटेरियावरच ठरणार आहे तुम्ही इन आहे ऑर आउट आहे. आता राहिला विषय मेरिटचा. आता मुलांचं मेरिट क्लिअर दिसलं आपल्याला 47 आहे आणि मुलींचं मेरिट क्लिअर दिसलं आपल्याला 43 आहे. हे ओपनचं मेरिट आहे. आता जे फायनल सिलेक्शन होतं ना, ते खरंच याच बेसवर होतं. मागच्या वर्षीचा ओपनचा टॉपर 147 आहे. म्हणजे पेपर उगीच असंच नाही म्हणत की उचलली जीवन लावली टाळ्याला, खरंच पेपर सोपे असतात, त्याच्यामुळं मार्क खूप चांगले पडतात पोरांना. त्याच्यामुळं चालकला सरासरी स्कोर ग्राउंडचा जर तुमचा क्वालिफायचा असेल, क्वालिफायपेक्षा 2-4 मार्क जास्त, म्हणजे काय तर 44 मेरिट लागले 47 स्कोर आहे. जर मेरिट लागले 34 तर माझा 40 स्कोर आहे. जर मेरिट लागले 41 माझा 44-45 स्कोर आहे. थोडा 2-4 मार्काचा लीड असायलाच हवा. आणि मग त्या लीडवाल्या पोरानं पेपरमध्ये सिली मिस्टेक न करता 95च्या आसपास मार्क उचलायला पाहिजेत. म्हणजे असं का म्हणतोय, तर खरंच पेपर सोपा असतो. मी 10 वर्ष झालं तेच करतोय, मला माहित आहे पेपरची काठीण्य पातळी काय राहते. आणि जर सोपा राहिलाच तर किंवा अवघड राहिला तर ह्याच्यापेक्षा किती मार्क अवघडला मायनस, तर 5 ते 6 मार्क मायनस. का तर तुम्ही बघताय सगळ्या जिल्ह्याची मेरिट कशी लागतायत. काल परवा ठाण्याचं मेरिट लागलं 135 मेरिट लागल्या, 135, 15 मार्क एक्सक्यूज. आणि कॉन्स्टेबलचं उभ्या पावसात पोरांनी ग्राउंड दिलेले आहेत, चिखलात गोळं फेकलं ते ग्राउंडला मार्क कमी होती तरी सुद्धा मेरिट कितीवर गेले, 135 वर गेले. 15 मार्काचा फक्त एक्सक्यूज ठेवलाय. आणि ठाण्याचा पेपर पण बघा, त्याच्यात जीकेला लय जास्त वेटेज दिले, या जीकेवर लय जास्त प्रश्न पडलेत. त्याच्यामुळं मला हे म्हणायचं की जेवढ्या जागा आहेत ना त्या जागेच्या प्रमाणात पोरं खरंच हुशार असतात आणि त्यांना तेवढी मार्क पडतात. त्याच्यामुळं पेपर सोपा आला तर सिली मिस्टेक जर झाल्या नाहीत तर एवढा स्कोर आरामात येतो.
आणि सिली मिस्टेकचा अर्थ काय, तर उत्तरपत्रिका हित आहे आणि प्रश्नपत्रिका हित आहे. प्रश्नपत्रिकेत टीका करून ठेवल्या त्या उत्तराला, आणि ज्यावेळी उत्तरपत्रिकेत गोल करायची वेळ आली ना त्यावेळी 3ला टिक केली पण उत्तरपत्रिकेमध्ये मात्र 4लाच गोल केलाय. इथं 1ला टिक करून ठेवली, उत्तरपत्रिकेमध्ये मात्र 2लाच गोल केलाय. मग असं ज्यावेळी मूर्खपणा करतात त्यावेळी ते 4-5 मार्क तुम्हाला फायनल सिलेक्शनमधनं बाहेर काढतात. त्याच्यामुळे या घोडचुका करू नका. सिली मिस्टेक नाही झाल्या तर पेपरला सगळ्या चांगले मार्क पडतात, ज्या पोराचा 6 ते 8 महिन्याचा अभ्यास आहे. त्याच्यामुळं पेपरचा क्रायटेरिया व्यवस्थित ठेवा. चालकवर लय जास्त फोकस करा, चालकच्या प्रश्नांवर. म्हणजे आत्ता जर समजा 8 तास स्टडी करत असाल तर त्यातले 2 तास चालकच्या क्वेश्चनला द्या आणि राहिलेले 6 तास मग ते डिवाइड करा. मग त्यामध्ये प्रश्नपत्रिका पण सोडवायचे, मॅथ्स पण बघायचे, बुद्धिमत्ता पण आहे, जीके पण आहे, मराठी ग्रामरची व्होकॅब्युलरी सुद्धा आहे आणि चालू घडामोडी सुद्धा आहे. त्याच्यामुळं फोकस करा. अजून दुसरी खूप महत्त्वाची गोष्ट, ज्या पोरांचं जेलचं ग्राउंड झालेलं नाही अशा पोरांनी ग्राउंड बंद करू नका. का तर एक चान्स हातातनं गेला असेल, SRPचा गेला असेल, कॉन्स्टेबलचा गेला असेल आणि मग चालकचा पण गेला असेल, कदाचित झाला असेल असं, आणि शेवटचा चान्स बाकी असेल की कारागृहाचा, पण होप्स तुटले असतील की आता नाही होत, मग नवीन हजाराची नवीन तयारी करतो, की बऱ्यापैकी पोरांनी माना टाकले द्या. त्याच्यामुळे जर समोरचा विरोधक जर हारलाय तर तुम्ही कशाला हरताय, तुम्ही स्ट्रॉंगली उभं राहा, कारण ऑलरेडी त्यानं मान टाकली, मग तुम्ही स्टँड राहा. आणि स्टँड राहण्याचा इफेक्ट असा होईल की खरंच कारागृहाच्या कॉम्पिटिशनला खूप जास्त फरक पडणार. कारण जो पोरगा ठाण्याला सिलेक्ट झालाय त्याचा फॉर्म कारागृहाला होता, तो कारागृहाला जाणारच नाही, कारण त्याचे डॉक्युमेंट, त्याचं मेडिकल, त्याचं व्हेरिफिकेशन ह्याच्यातच ते अडकणार. ते म्हणणार कशाला आता तिकडे जाऊ, झालं एका ठिकाणी. त्याच्यामुळं बाय डिफॉल्ट मुलींचा सुद्धा आणि मुलांचा सुद्धा कारागृहाचा चान्स खरंच चांगला आहे. त्याच्यामुळे तिथं होप्स तुटू देऊ नका. शेवटची लढाई शेवटच्या श्वासापर्यंत लढलंच पाहिजे, तरच सिलेक्शन होणार. आणि भाकरी कदाचित असं पण असेल की देव आपली परीक्षाच घेत असेल, कॉन्स्टेबलला नाही झाला, SRPला नाही झाला, चालकला नाही झाला आणि जेलला झाला, असं होऊ शकतं आणि हे तुमच्या बरोबरच होऊ शकतं. त्याच्यामुळं शेवटच्या श्वासापर्यंत होप्स तोडू नका, मन लावून करा, खरंच निघून जाणार या भरतीला. हे स्वतःला पण करा आणि मेहनत व्यवस्थित घ्या आणि बेस्ट ऑफ लक. बाकी वेगळं काय आहे नाही, मन लावून करा, बघा निघून जाताय का नाही. चला, thank you.